सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
वेंगुर्ला तालुक्यातील जे जे काही विषय असतील ते संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणे सोडवले जातील. यामध्ये वरिष्ठांनी हस्तक्षेप करून गैरसमज करू नये. अशा प्रकारचा हस्तक्षेप करून जर कोण पक्षाची शिस्त बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे संबंधित विषय नेण्यात येईल, असा सल्ला बाबूराव धुरी यांनी नाव न घेता आपल्याच पक्षातील वरिष्ठांना दिला आहे. पाहूयात.
वेंगुर्ला तालुक्यामध्ये जे जे काही विषय असतील आणि संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणे सोडवले जातील, याच्यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू नये, कारण अशा हस्तक्षेपामध्ये फार मोठी नाराजी ह्या ठिकाणी तालुका प्रमुखासह सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलून दाखवली. त्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जे काही वेंगुर्ल्यामध्ये करायचं असेल तर संघटनेच्या प्रोटोकॉलप्रमाणे निश्चितपणे होईल, याचीही ग्वाही इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि मीडियाच्या माध्यमातून मी सर्व शिवसैनिकांना देतो. काही वरिष्ठ नेते मंडळी ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये हस्तक्षेप करून या ठिकाणी गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहेत तो गैरसमज सुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी थांबवावा, अशा प्रकारच्या सर्व सूचना इथल्या कार्यकर्त्यांकडनं पदाधिकाऱ्यांना आलेल्या आहेत. मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जो जो निर्णय घ्यायचा असेल ते वेंगुर्ला तालुका प्रमुख आणि त्यांची सर्व टीम घेईल. अशा प्रकारचा हस्तक्षेप अजिबात सहन केला जाणार नाही आणि अशा प्रकारचा हस्तक्षेप करून जर शिवसेनेची शिस्त बिघडवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांकडे सुद्धा हा विषय नेण्यात येईल. त्या ठिकाणी कोणाचीही गय केली जाणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.